जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन मिरवेकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे बांद्रा कोर्टला. जरा एक काम आहे अर्जंट, त्यासाठी चाललो आहे. त्यानंतर आपण येणार आहे आणि एकाकडे आपल्याला जायचं आहे, तर ते अजून काम बघायला जायचं आहे. तर तिथून आता त्यांचा कॉल आला तरच आपण तिकडे जाऊ साईट बघायला, नाहीतर मग आपण डायरेक्टच इथे येऊ डोंबिवलीला. तिकीट काढलं, आता निघालो आहे. आपण दादरला आहे. जाऊ गाडी चेंज करून बांद्राला जाऊ आपण. तर बांद्रा तिथून उतरलो आहे. मी म्हणजे वेस्टला गेलेलो, मला माहिती नव्हतं ईस्टला आहे करून. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, तिथून लेफ्टला, सिग्नलच्या लेफ्टला आहे बोलतात बांद्रा कोर्ट. नंतर तुम्हाला सांगेनच आपण कशासाठी चाललो आहे तिकडे. तर पोहोचू आपण 5 मिनिटात. समोर टॉवर आहे, इथे ब्रिज दिसतोय हा. समोरचा ब्रिज जो आहे त्या राईट साईडलाच आहे. बांद्रा कोर्टला आलोय. आता काम झालेलं, निघालो आपण. आता दादरवरनं निघालो डोंबिवलीला. आता उतरलो दादरला, त्यातून चेंज करून निघणार आहे आपण.
भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है।
हा जाय काय जाय काय.
11019 डाउन मुंबई भुवनेश्वर।
हा कोण आलं रे? आपण डोंबिवलीच्या ब्रिजवरती आहे, चाललोय घरी. मित्रांनो, आज इथं आपण गेलेलो होतो दुपारी, तर तिकडे जरा एक पर्सनली काम होतं आपलं बांद्रा कोर्टला. तर तिकडून जाताना आपल्याला पार्टीवाल्याच्या घरी जायचं होतं. पार्टीवाल्याचं असं थोडंसं अर्जंट काम त्यांचं असल्यामुळे त्या लोकांनी म्हणजे तिथे यायला जरा नाही बोललेले, म्हणजे कॉल केलेला त्या लोकांना तेव्हा. आणि दोन पार्टीवाले होते, एकाचं वॉल डिझाईनचं काम होतं आणि एकाचं पेंटिंगचं काम होतं. तर त्या कामासाठी आपण गेलेलो. तर येताना ते लोकं बोलले की थोडंसं अर्जंट काम आहे आमचं, त्यामुळे ते दोघे पण नाही बोलले. तर आपण आता उद्या किंवा परवा जाऊ तिथे आणि ते नंतर तुम्हाला सांगेनच की आपलं कसलं काम होतं तिकडं अर्जंट. तर भेटतो. आता आपण निघालो आहे अंशला आणायला. तर बबड्याला न्यायला आलो आहे आता आम्ही.
हाय.
ए, आला, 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 आला. बाय.
आईला, आई कुठे?
ये चल ये माझ्याकडे. कुठे चालला तू?
आई
काय बोलतो तू?
काय?
गाय.
इकडे बघ ना, कुठे चालला तू?
डॉगी आहे डॉगी.
हा डॉगी डॉगी डॉगी.
कुठे चालला? खेळत होता मुलांबरोबर, पण आता ती गेली ना एक, ती दीदीने तिच्याबरोबर जास्त खेळतो, मोठी बरोबर.
आता जरा 2 दिवस ठीक आहे वाटतं.
नाही नाही, व्यवस्थित आहे, त्याचा काय प्रश्न नाही.
चला
चल.
चल टाटा. तिला मी नको सांगितलं
बाबा करा.
काय खाल्लं आहे ना आता?
ना, मग ती बिस्किटं खाल्ला नाही, बिस्किटच खातो.
हा.
अंशला हा थांब, थंड लागलं, थंड लागलं, थंड लागलं. गे गे दूध दूध द्यायला आलं तो. या अरे वा, वाटणली मग कसं काम करतोय. हा जा, अजून बाटल पाण्याची बॉटल आण.
आल्या वा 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 वा, व्हेरी गुड. अजून द्या.
बस झालं, आता नको येऊ हा. आता बसा खाली.
चपाती आणली, वा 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 वा, व्हेरी गुड. परत काहीतरी आणला गेला.
नको आता.
नको. हा, done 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 done. तो डन करतोय मला. तो अजून काहीतरी ग्लास द्यायला सांगतो.
हॅलो, हाँ, वो हमने नीचे से किया है क्या ऊपर थोड़ा? मला बाहेर काढून
हा घे, बाहेर काढून टाक. लाव दरवाजा, लाव दरवाजा.
मगाशी पण मला बाहेर काढलं.
गेला ऍक्शन मध्ये बाहेर. त्याला सॉक्स घालायचा, त्याला सॉक्स घालायचा.
ये तो टाइम लगता है. ये इतना भाग के जाता तो भाग के आता हूँ ना.
चल, अभी आ रहा है ना तू ऊपर?
सॉक्स घालून चाललाय बघा एक सॉक्सवाला माणूस. एक सॉक्स कुठे आहे? हा सॉक्स कुठे आहे अंश? तो गेला बाहेर, एक सॉक्स घालून गेला. इथे काय काय मस्ती चालली? पकड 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 त्याला, पकड. काय करतोयस? काय करतोयस? पाय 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 पाय. नाही, ऐकतोय ऐकतोय. या या हो. काय चाललंय, काय चाललंय? बाजूच्या आंटी त्याला भाभी भाभी बोलत असतो नुसता. हे बघा, खाली राहिलेला वडा आणि हातात बघा रॉकेट. आता खालून आणला वरती, पेंटीचं सामान ठेवायचं माळ्यावरती. आता एवढा रात्री गेलेलो तिकडे सगळं सामान आणायला. आता लोकांची गेले साफ करायला. उद्या खेळणार गरबा.
बघा, हातात दिसतो तुम्हाला रॉकेट. वरती लोक गेलेले आहेत. आता बघा शाळा साईडला असेल. बघा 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 भेटला. <laughs> चल कॅरम इथं पार्टी आहे, बॉक्सच्या पार्टी कॅरम आहे, तर कॅरमच्या पार्टी लागलाय. हे बघा, हे असं आहे. नाही गेला गेला गेला, हरवला तो, हरवला. चल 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 चल, लोक गच्ची साफ करतायत. ए चल चल चल, एकटाच चढल, एकटाच चढल, एकटाच चढल. असते गेला. ए तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल, आपण आज बांद्राला गेलेलो. बांद्राला ते मला आपलं जरा एक फॅमिली हे होतं, काम होतं जरा एक फॅमिलीचं, त्यासाठी गेलेलो. आणि तुम्ही जो आता आजचा ब्लॉग आपण बघितला असेल घरचा पण, तर आणि आता 12 वाजलेले आहेत, कदाचित 12 वाजलेले आहेत, कारण की आता मी जरा वरती पेंटिंगचं आपलं सगळं सामान जे होतं, आपण गेल्या टायमाला पेंटिंग जी केलेली ते सगळं सामान ठेवायचं होतं, त्यामुळे ते सगळं गोडा वगैरे त्यांच्या घरातून सगळं सामान घेऊन आलो इकडे. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघा, कसा वाटला असेल तुम्ही बघितला असेल. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.